वाडा तालुका काँग्रेस तर्फे महिला मेळावा व भव्य कबड्डीची स्पर्धा संपन्न. वाडा तालुका काँग्रेस तर्फे महिला मेळावा, हळदी कुंकू समारंभ तसेच भव्य कबड्डी महासंग्राम स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आमदार तथा कार्याध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी प्रणिती शिंदे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. सदर प्रसंगी आमदार विनोद निकोले, काँग्रेस जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल पाटील, काँग्रेस किसान प्रदेश अध्यक्ष पराग पष्टे, ठाणा जिल्हा मध्यवर्ती सहकार बँक संचालक तथा काँग्रेस सहकार सेल सरचिटणीस निलेश वसंत भोईर, काँग्रेस प्रदेश सचिव मनीष गणोरे, प्रदेश सचिव ओबीसी विभाग जितेश विशे, जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष अरविंद क्षेत्रीय, जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष बळवंत गावित, जिल्हा उपाध्यक्ष एकनाथ वेखंडे, जिल्हा सरचिटणीस प्रल्हाद सावंत, जिल्हा सरचिटणीस कैलास पाटील, महिला जिल्हाध्यक्ष शरयू अवसरकर, जिल्हाध्यक्ष ठाणे ग्रामीण ओबीसी विभाग तुषार देसले, नगरसेविका भारती सपाटे, नगरसेविका विशाखा पाटील, तालुकाध्यक्ष दिलीप पाटील, शहर अध्यक्ष सुशील पातकर, ग्राहक सेल जिल्हाध्यक्ष सुनंदा बेलकर, गणेश बाराठा, मोहित पाटील, प्रदेश सेवादल सचिव लोकेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष सचिन शिंगडा आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. महिला मेळाव्यास असंख्य महिला तर कबड्डीचा थरार पाहण्यासाठी रसिकांची मोठी गर्दी केली होती. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
ज्यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा तुम्हा आम्हा सर्वांना पाहायला मिळाली. भिवंडी लोकसभेचे नाव चर्चेत भावी खासदार म्हणून पुढे असलेलं नाव, सीडीसी बँकेचे संचालक आणि भावी खासदार लोकसभा भिवंडी चर्चेचं नाव, माननीय निलेशजी भोईर साहेबांचा सन्मान दिलीपजी पाटील साहेब, काँग्रेस कमिटी वाडा तालुक्याच्या वतीनं
नुसत्या आश्वासनांचा रे लावून तडका अन महागाईचा रे उडवला फडका.
या ठिकाणी सन्मान केला जात आहे. निलेश भोईर साहेबांचा सत्कार होत आहे. भिवंडी लोकसभा, भिवंडी लोकसभा, भावी खासदार, भावी खासदार निलेशजी भोईर साहेब, भावी खासदार साहेबांचा सन्मान केला जात आहे.
नुसती भाषणबाजी, जनतेची दिशा महागाई पडली उभी, जनतेच्या हो कल्याणासाठी काँग्रेसची सत्ता बरी, विश्वासाची परंपरा ही हाताची साथ खरी, जनतेच्या हो कल्याणासाठी काँग्रेसची सत्ता बरी, विश्वासाची परंपरा ही हाताची साथ खरी, काँग्रेसची सत्ता बरी, हाताची साथ खरी, काँग्रेसची सत्ता बरी, हाताची साथ खरी.
आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आणि धन्यवाद. भावी खासदार, भावी खासदार भिवंडी.